सारे काम. ज्याच्या ध्यानी मनी ram त्याचे होईल सारे काम. पाण्यावरती दगड तरंगले त्यावर लिहिले ram ram. पाण्यावरती दगड तरंगले त्यावर लिहिले ram ram. ज्याच्या ध्यानी मनी ram त्याचे होईल सारे काम. वाल्याने जरी उपदेश केला वाल्याचा तो वाल्मिक झाला. वाल्याने जरी उपदेश केला वाल्याचा तो वाल्मिक झाला. ज्याच्या ध्यानी मनी ram त्याचे होईल सारे काम. ज्याच्या ध्यानी मनी ram त्याचे होईल सारे काम. पाण्यावरती दगड तरंगले त्यावर लिहिले ram ram. पाण्यावरती दगड तरंगले त्यावर लिहिले ram ram. ज्याच्या ध्यानी मनी ram त्याचे होईल सारे काम. हनुमंताची भक्ती तोर त्याने केला दर्या पार. हनुमंताची भक्ती तोर त्याने केला दर्या पार. ज्याच्या ध्यानी मनी ram त्याचे होईल सारे काम. ज्याच्या ध्यानी मनी ram त्याचे होईल सारे काम.